नाशिकचे जे प्रमुख आहे बडगुजर, हे salim kutta नावाच्या गँगस्टर ज्या बॉम्बस्फोटचा आरोपी आहे त्याच्यासोबत डान्स करताना त्यांनी एक व्हिडिओ रील तुम्हाला फोटो दाखवले. पण मला जे माहीत आहे, मला जे मी माहिती घेतली त्यात salim kutta हा बॉम्बस्फोटाचा आरोपी 98 साली त्याला हॉस्पिटलमध्ये त्याचा मर्डर झाला. मर्डर करणारे रोहित वर्मा, मर्डर करणारे मर्डर करणारे रोहित वर्मा आणि बाळू ठाकरे म्हणून आणि संतोष शेट्टी जे छोटा राजनचे हस्तक आहेत त्यांनी त्याला मारलेला आहे. आता नवीन salim kutta कोणता आणला ते मला माहीत नाही. एक या मारल्यानंतर salim kutta और कुर्ला त्याची 3 बायका आहे, त्या तिन्ही बायकाने कोर्टात सांगितलं की आता आमचा नवरा मारला, जे गव्हर्नमेंटने आमची प्रॉपर्टी सीज केली ते रिलीज करा. टाडा कोर्टने त्याची प्रॉपर्टी पण रिलीज केलेली आहे. आता हे salim kutta नवीन कोणता आणला या मला माहीत नाही. माझा रिक्वेस्ट आहे गृहमंत्र्यांना, याबद्दल त्यांना पूर्ण माहिती आहे, त्या सदनमध्ये त्यांनी निवेदन केलं पाहिजे.
गोरंट्यालकडे, माननीय आमदार महोदयांकडे जर काही जास्तीची माहिती असेल तर त्याने चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांकडे ती त्या ठिकाणी त्यांनी द्यावी.
गोरंट्याल असं पण म्हणतायत की हे जे अधिवेशन आहे हे फक्त ठाकरे कुटुंबियांना बदनाम करण्यासाठी हे सत्र घेतलेलं आहे.
मूळ विषय आहे दाऊद इब्राहिमचा राईट हँड salim kutta, ज्याने बॉम्बस्फोट घडवले, ज्याला टाडा न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे, तो salim kutta आजही जन्मठेपेची शिक्षा भोगतो आहे आणि त्याच्यासोबत उबाठा गटाचा आजही नाशिकचा महानगर प्रमुख त्याच्या स्वतःच्या फार्म हाऊसवर सलीम कुत्ताच्या सन्मानार्थ पार्टी देतोय आणि यारो मुझे पहचानो मैं हूँ डॉन या गाण्यावर तो थिरकतो आहे. मला वाटतंय की याच्यापेक्षा देशाच्या विरोधातलं कोणतं कृत्य असू शकतंय? आणि हा सुधाकर बडगुजर छोटा मासा आहे.